नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी अतिशय मोठी बातमी समोर येत असून कापसाचे आजचे बाजारभाव जाहीर झालेले आहेत. बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे भद्रावती. आवक दोनशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक बावीसशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक सात हजार पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर च दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक एकशे सात क्विंटलची. कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आम्ही करून घेऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.